मित्रांनो नमस्कार, मी मनोज इंगळे, उद्योगमंत्र मराठीचा संस्थापक व अध्यक्ष. आज खूप इंटरेस्टिंग केस स्टडी आपल्याकडे आलेली आहे आणि ही केस स्टडी आपले जवळचेच आहेत उद्योगमंत्राचे, ते स्वतः प्रॅक्टिस करतात पुण्यामध्ये वकिलीची आणि त्यांच्या ऑफिसमधून त्यांनी आपल्यासाठी एक छोटंसं काल एक मला सकाळी फोन आला, थोडा असं वाटलं की पॅनिक कॉल आहे की सर थोडेसे असं वाटलं की खूप काळजीने फोन करतायत की व्यवसाय संदर्भात मला थोडासा प्रॉब्लेम आहे आणि मला त्याच्यावरती तुमची मदत हवी आहे. तर केस स्टडी आपण डिस्कस करू. तर केस अशी होती की त्यांच्याकडे आठ वर्षापासून एक मेल एम्प्लॉई आहे आणि एक दोन ते तीन वर्षांपासून एक फिमेल एम्प्लॉई आहेत. हे बघा, ही याच्यावरती तुम्हाला तुमचं मत पण व्यक्त करायचं म्हणून तर आपण हा व्हिडिओ काढतोय. आणि एक ठराविक दिव काळानंतर त्या दोघांमध्ये प्रेम सं संबंध निर्माण झाले आणि आता ते पुढं काही लग्न करतील नाही करतील हा प्रश्न, पण ती गोष्ट त्यांना काही दिवसांपूर्वी रिव्हील झाली. आता ही जी गोष्ट होती थोडी सेन्सिटिव्ह मॅटर आहे आणि त्यामध्ये सरांना असं वाटलं की बाबा याच्यामध्ये आपण काय डिसिजन घ्यावं म्हणून त्यांनी आपल्याला फोन केला होता. तर ह्या केसमध्ये सरांचं असं मत होतं की आपण एक एम्प्लॉय कमी करावा आणि जो आपल्याकडे मेल एम्प्लॉय आहे आठ वर्षापासून, म्हणजे फिमेल एम्प्लॉयला कमी करून, का तर बाबा ते प्रकरण जे आहे ते पुढं आपल्या अंगलट येणार नाही. आणि त्यांचा व्ह्यू जो होता तो अगदी बरोबर होता. आणि दुसरी बाजू अशी होती की त्यांना ही पण भीती आहे की बाबा इन केस मी फिमेल एम्प्लॉईला जर काढलं तर कदाचित माझा आठ वर्षाचा मेल एम्प्लॉई मला सोडून जाऊ शकतो. तर त्याच्यावरती बिंग अ कन्सल्टंट आपण एक विचार त्यांना दिला की सर्वप्रथम तुम्ही त्याच्याबरोबर डिस्कशन करणं खूप आवश्यक आहे. हे बघा, आपण कोणतंही डिसिजन घेण्याआधी आपण दोन्ही बाजू समजून घेणं आवश्यक आहे. प्रेम प्रकरण होणं किंवा पर्सनल लाईफमध्ये काही बदल होणं हे आपल्या प्रोफेशनल लाईफशी आपल्याला काही घेणं देणं नाही. भलेही ते तुमच्या ऑफिसमध्ये असतील कामाला, बट प्रोफेशनली तुमचं काही नुकसान त्यातून होतं आहे का हे पण तुम्ही पाहणं खूप गरजेचं आहे. आणि हे माझं पर्सनल मत आहे, तुमचं वेगळं असू शकतं. कारण हे बघा, बऱ्याच लोकांचा विरोध असतो प्रेम प्रकरणांना आणि हे वैयक्तिकमध्ये एखाद्याचा असू शकतो विरोध, एखाद्याचा सपोर्ट असू शकतो, त्यामुळे आपण त्या प्रकरणात पडायचं नाही. आपण व्यावसायिक म्हणून आपल्या व्यवसायाला त्याच्यातून काही नुकसान होतंय का हे पाहणं सगळ्यात प्रथम गरजेचं आहे. इन केस मी त्यांना हा दुसरा प्रश्न विचारला की ते पुढे जाऊन लग्न करणार आहेत का, तर ते म्हटले हो, दोन्ही घरांची संमती आहे आणि ते पुढे जाऊन लग्नही करणार आहेत. तर मग याच्यात एक आनंदाची गोष्ट अशी आहे की दोन्ही लोक जर ॲग्री असतील आणि दोन्ही फॅमिली जर रेडी असतील तर लग्न करणं किंवा प्रेम प्रकरणातून पुढे जाऊन मॅरेज होणं ही काही चुकीची गोष्ट हो वाटत नाही. कारण का त्यांनी दोघांनीच त्यांच्या जागेवरती हे असणं आवश्यक आहे, आनंदी असणं आवश्यक आहे. आता अजून एक पुढची गोष्ट अशी झालेली की सरांनी समजा फिमेल एम्प्लॉईला नोटीस दिली की बाबा ह्या या तारखेपासून तुम्ही येऊ नका. आता याच्यातून होतं कसं की इन केस जर आपण त्या फिमेल एम्प्लॉईला आत्ता कामावरून काढून टाकलं तर मेल एम्प्लॉईच्या मनामध्ये एक सुडाची भावना निर्माण होऊ शकते. हे बघा, या सगळ्या पॉसिबिलिटीज आहेत, आपण एक केस स्टडी म्हणून डिस्कस करतोय.
आणि त्यातून काय होतं, तो आठ वर्षापासून जरी तुमचा लॉयल एम्प्लॉय असला तर तो खुन्नस घेऊ शकतो तुमच्यासोबत, कारण का त्याच्या पर्सनल लाईफवर तुम्ही अननेसेसरी इंटरफिअर केलेलं आहे, ज्याने की त्यांनी तुम्हाला कमिटेड आहे, तो तो तुम्हाला लॉयल आहे आठ वर्षापासून आणि त्याच्या पर्सनल लाईफच्या एका डिसिजनमुळे तुम्ही जर त्याला वेगळं करत असाल तो कदाचित तुमच्यासोबत राहणार नाही आणि तो दुसरीकडे जॉब जॉईन करू शकतो, स्वतःची फर्म स्टार्ट करू शकतो. कारण आठ वर्षामध्ये तुमच्या फर्ममध्ये काय चालतं या सगळ्या आतल्या गोष्टी त्यांनी शिकलेल्या असतात. मग आपल्याला काय करायचं आहे की विन विन सिच्युएशन ठेवायची, म्हणजे माझंही नुकसान होणार नाही आणि तूही नाराज होणार नाही. तुझ्या पर्सनल लाईफमध्ये काय चाललं आहे याच्याशी मला काही घेणं देणं नाही, त्यामुळे पर्सनल लाईफबद्दल मी काही बोलणार नाही, तू तुझं तुझं डिसिजन घे. पण इन केस तुला जर असं काही करायचं होतं, तुला जर असे काही पर्सनल ऑफिशियल ऑफिसमधले काही रिलेशन्स ठेवायचे होते तर तुला माझी परमिशन घेणं गरजेचं होतं, म्हणून मी तुझ्या वाईफला आत्ता कामावरून किंवा होणाऱ्या बायकोला मी आत्ता कामावरून कमी केलेलं आहे, हे पण क्लिअरली त्यांना सांगणं खूप गरजेचं आहे. आपण ज्या गोष्टी करतोय ह्या गोष्टींमागं काय कारण आहे हे समोरासमोर एम्प्लॉईबरोबर डिस्कस करत चला, त्यामुळे तुमचं ब्रँड रेप्युटेशन खराब होऊ शकतं, हे एक त्याच्या मागं कारण असेल, तर तेही त्यांना सांगायला विसरू नका. अजून एक गोष्ट अशी आहे की female employee female employee was interacting with their own customers, म्हणजे ती सगळी कस्टमर केअर किंवा कस्टमर सर्व्हिस हँडलिंग स्वतः त्या करायच्या. आता सगळा कस्टमरचा डेटा त्या फिमेल एम्प्लॉईकडं पण आहे. मग फ्युचरमध्ये आपल्या व्यवसायाला फिमेल एम्प्लॉई ती जर का आपण अशी विदाऊट नोटीस आपण जर काढली तर अननेसेसरी अजून ती कॉम्पिटिशन म्हणून सुद्धा आपल्याला इंट्रोड्यूस होऊ शकते. मग धंद्याच्या बाबतीत आपण एक व्यावसायिक म्हणून विचार करताना ह्या सगळ्या गोष्टींचा पॅरामीटरचा विचार करणं खूप आवश्यक आहे. तुम्ही जर हा विचार केला नाही आणि उद्या जर का पुन्हा हे लोक उभी राहिली तुमच्या अपोजिशनमध्ये, कारण त्यांच्या आयुष्याचा एम काय राहील, आता मला सरांच्या अगेन्स्टच माझी एखादी फर्म डेव्हलप करायची आहे, त्यांचा एम आता बदललेला आहे. कारण तुम्ही त्यांना अपमानास्पद वागणूक वागणूक जर दिली आणि त्यांना जर कामावरून कमी केलं तर ही शंभर टक्के गोष्ट तुमच्या व्यवसायामध्ये घडणार आहे. म्हणून पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ किंवा कॉर्पोरेट लाईफ आणि पर्सनल लाईफ एकत्र करू नका. त्यांचे डिसिजन त्यांना घेऊ द्या, त्यांच्या आयुष्यात काय चाललंय आपल्याला घेणं देणं नाही. फक्त माझ्या ठिकाणी येऊन तुम्ही असा काही प्रकार जर करत असाल तर कमीत कमी मला त्याच्याबद्दल माहिती असणं खूप आवश्यक आहे. किती प्युअर रिलेशन असो किंवा इम्प्युअर रिलेशन असो, मला माहिती पाहिजे की माझ्या ऑफिसमध्ये काय चाललंय, माझ्या पाठीवरती काहीतरी असं चाललंय, असं होणं खूप चुकीचं आहे. मग आम्ही असं डिसिजन घेतलं की उद्या एक पुन्हा एकदा त्यांनी स्वतःच्या एम्प्लॉईजबरोबर मीटिंग घ्यावी, त्यांना दोघांनाही बोलावं, त्यांच्या फॅमिलीजबरोबर चर्चा करावी. इन केस ते पुढे रिलेशन कंटिन्यू करणार असतील, लग्न करणार असतील तर फिमेल एम्प्लॉईला सध्या ब्रेक देऊन लग्नानंतर पुन्हा कंटिन्यू करण्याची ऑफर द्यावी, जेणेकरून त्या दोघांमध्ये कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम पुन्हा येणार नाही. आणि एक व्हॅलिड रिलेशनशिपमध्ये असल्यामुळे तुम्हालाही असं गैर वाटणार नाही की बाबा माझ्या ऑफिसमध्ये आता अशी लोकं काम करतात. कदाचित त्यांची फॅमिली झाल्यामुळे काय होईल, तुमची काम करण्याची पद्धती किंवा तुम्हाला काम करताना अजून ईज भेटेल आणि फ्लुएंटली तुमची वर्क पुढं कॅरी फॉरवर्ड होतील.